सर्वांना शुभ सकाळ. छान अशी सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की मी कर्नाटकात आलेली आहे आणि मी खरं तर कर्नाटकात अंकोला या ठिकाणी आलेली आहे देवीच्या दर्शनासाठी. इथे माझी माहेरची कुलदैवत आहे, हे मंदिर आहे आणि आम्हाला इथे रूम्स भेटलेले आहे. तर मी हे सगळं तुम्हाला नंतर दाखवणार आहे, कारण की आज आम्ही चाललेलो आहे बाहेर थोडं फिरायला आणि कुठे चाललो आहे हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाय. जाऊया मस्तपैकी सकाळचा नाश्ता करायला. एकदा चहा आणि नाश्ता करून झालेला आहे, आता परत चाललेलो आहोत आम्ही नाश्ता करायला. गौरांची मस्ती चालू झालेली आहे. गौरांश या साईडला जायचंय गौरांश.
कुठेही जायची गरज नाही आहे, इथेच आपल्याला मस्तपैकी गरमागरम पुरी भाजी, इडली सांबार, बन भाजी आणि तेही गरमागरम खायला भेटतं आणि इथे येऊन खरं तर हीच मजा असते. तर चला आता आमचं खाऊन झालं आणि आम्ही निघालो आहे. गरमागरम नाश्ता करून झाल्यावर आता आम्ही निघालो फिरायला जायला. उद्यापासून आपले नवरात्री उत्सव चालू होते, घट बसणार आहे, देवींचा उत्सव होणार आहे. तर चला आज आपण मस्त फिरून येऊया.
त्या ठिकाणी आम्ही बसमधून आता प्रवास करत आहोत.
बसमध्ये जशी जागा भेटेल तशी इथे सगळे बसलेत. आता आपण थोडा बाहेरचा नजारा बघूया गाडीतून. छान असे ढग दिसत आहेत आणि ना पाऊस पडल्यामुळे मस्त असं गारवा झालेला आहे आणि सगळीकडे असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. खरं तर आपल्या मुंबईत असं काहीच बघायला भेटत नाही. गावात आल्यावर खरंच खूप छान वाटतं. असं हिरवंगार वातावरण आहे, थंड वातावरण आपल्याला मिळतं, फ्रेश असतं, छान वाटतं. कर्नाटकात आलो तर इथे तुम्हाला जास्त करून ना माडाची झाडं दिसून येतील आणि आपली केळीची झाडं इकडे जास्त आहेत, तर सगळीकडे तेच जास्त होतं आणि छान वाटत होतं खूप बघण्यातही असं मस्त छान छान वाटतंय. आता सुंदर असा समुद्र आपल्याला भेटलेला आहे, एकदम साफ असा.
गौरांश,
गौरांशला आमच्या खिडकी ओपनच हवी होती, गारगार हवा घेऊन समुद्र बघायचा आहे.
प्रकारे आम्ही मुरुडेश्वरला पोहोचलेलो आहोत. हा माझा भाऊ आणि हे बाकी सगळे चाललेत बघा. म्हणजे आम्हाला यायचं होतं मुरुडेश्वरला, हे मलाही आता समजलंय. चला,
मुरुडेश्वर टेम्पलजवळ जाता जाता हे सुंदर असं एक दृश्य बघायला भेटलंय, छान वाटतंय. आम्ही सगळ्याच्या लाईनीतून चाललोय आणि आता थोडा थोडा पाऊस चालू होतोय, तर विचार चालू आहे जरासं चहा पिऊनच जावा. तर चला आम्ही मस्तपैकी हॉटेलमध्ये चहा प्यायला आलेलो आहोत. गरमागरम चहाचा आस्वाद सगळे घेत आहेत. पाऊस आहे आणि चहाची मजा तर घेतलीच पाहिजे. आणि ते गौरांशला आम्ही काहीच दिलं नाही, त्यामुळे तो बघतोय की मला काहीच देत नाही आहे. तर चला आता आपण इथे टेम्पलच्या जवळ अजून आलेलो आहोत. छान वाटते बघा हे मुरुडेश्वरचं टेम्पल. आता आपण पुढे जाऊन बघूया अजून.
गौरांश, आता आपण मुरुडेश्वर टेम्पलच्या इथे पोहोचलेलो आहोत. छान असं सुंदर असं टेम्पल आहे. अजून खूप काम बाकी आहे. या ठिकाणी मस्त बोटिंग आहे आणि हे आहे आपलं टेम्पल. अजून खूप सारं काम बाकी आहे. सुंदर असा समुद्र किनारा, शांतता आणि बाजूलाच असलेलं हे टेम्पल.
आम्हाला सकाळी निघताना उशीर झाला, त्यामुळे आम्हाला इथे पोहोचेपर्यंत 2 वाजले. आणि आता इथे पोहोचल्यावर ते असं आम्हाला समजलं की इथे जेवण मिळतं आणि ते बरोबर 2 वाजता बंद होतं. त्यामुळे आम्ही लवकर लवकर वरती तर आलो, पण वरती पोहोचल्यावर समजलं की 2:05 झालेत आणि इथे बरोबर 2 वाजता दरवाजे बंद करतात आणि कोणालाही आतमध्ये घेत नाही.
आता आम्ही 2 वाजता या ठिकाणी पोहोचलो होतो, पण 2 ते 3 मंदिर बंद असतं.
म्हणजे हा इकडचा नियमच आहे की 2 नंतर नाही.
3 नंतर आता आमचं मंदिर चालू आहे, तेव्हा आम्हाला दर्शन भेटणार आहे.
आणि मला हा नियमही खूप आवडला, कारण की आजकाल आपण नियम कुठचेच पाळत नाही, पण इथे प्रॉपर 2 वाजता नियम पाळले जातात. त्यामुळे आम्हाला जेवण इथे भेटलं नाही. मग सगळे बाहेर आलेत आणि सगळे आता इथे छान छान फोटो काढणार, व्हिडिओज काढणार. मी इकडचा नजारा बघते, छान वाटते. हे तर काहीच नाही आहे तर तेवढं तरी.
जराही गौरांशला भीती नाही वाटत आहे, <laughs> डायरेक्ट खाली जाणार. <laughs> मस्ती. चला आता नाही जायचं, आता जायचं आपल्या दुसरीकडे. चालतो बघ असा. सगळं ओलं झालंय पण गौरांश ऐकत नाही, पण आम्हाला भीती वाटते तो पडेल याची. हात न धरताच पळतोय. तर बघा तुम्हाला दाखवते मी आता.
मी मला वाटलं पाठी पाठी जायची.
गौरांश त्या साईडला जायचंय गौरांश. हा काय आहे गौरांश? तिथे माझी आई फोटो काढायला उभी राहिली आहे आणि इथे गौरांश चाललाय हत्तीला बघायला जवळून. काय गौरांश? 3 वाजता मंदिर उघडणार आहे, त्यामुळे आम्ही इथे थोडा वेळ घालवत आहोत. मस्त फोटो बिटो काढून घेत आहोत. सुंदर असं टेम्पल आहे. नंतर टेम्पलच्याच थोडं बाजूला हे बघा तुम्हाला शंकराचं दर्शन होणार आहे, ज्याचं काम अजून बाकी आहे, पण तरी सुद्धा खूप छान वाटते बघायला. वातावरणही खूप सुंदर असं झालेलं आहे, त्यामुळे आणखीन छान वाटत आहे, थंडगार. हे बघा सगळ्यांचं फोटो सेक्शन चालू आहे इथे मस्तपैकी.
गौरांसोबत मी इथे शंकर महादेवांचं दर्शन घेते. छान वाटते. आपण वरतीही जायचं आहे पण आपण एकदम वरती जाणार नाही आहोत, कारण की अजून काम बाकी आहे. त्यामुळे इथून मी त्याच्यासोबत मस्त पाया पडून घेतल्या आणि किती छान वाटते. ही जेव्हा पूर्ण तयार होईल ना तेव्हा बघण्यात तर अजून मजा येईल.
आलेले आहेत, त्यामुळे तिथे लाईन लागलेली आहे आतमध्ये जाण्यासाठी. आता आपण आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये कसं आहे ते आता आपण बघूया. असे सगळे लाईनीत आता उभे राहिले आहेत. ही आपण चालत जायची लाईन आहे आणि ही आपली लिफ्टमधून जायची लाईन आहे.
बघतो बघ कसा.
पर 3 वाजता इथे गेट दरवाजा उघडणार आहे आपला. इकडचे नियम ना पूर्ण स्ट्रिक्टली आहेत. जसं जेवणाचा दरवाजा आपला 2 वाजता बरोबर बंद झाला, तसं 2 ते 3 हा मधला वेळ जो असतो तिथे दर्शनही बंद असतं. पर 3 वाजता दरवाजा उघडलाय, त्यानंतर आम्ही चाललेलो आहे इथे आतमध्ये. मंदिरात थोडा आतमध्ये प्रवेश केल्यावर इथे एका बाजूला आपले हात पाय स्वच्छ धुवूनच आतमध्ये वरती प्रवेश करावा लागतो. इथे नळाची उत्तम सोय आहे आणि साफ आहे, छान आहे. चला आता आपणही जाऊया, मस्त हातपाय धुवून घेऊया आणि मग पुढचा प्रवेश करूया. <laughs> हातपाय स्वच्छ धुवून झाल्यावर ते आता आपण पुढे आलेलो आहोत. आता इथून लाईनीतून आपल्याला एक एक करत आतमध्ये जायचं आहे आणि देवाचं दर्शन घ्यायचं आहे. देवाचं दर्शन झाल्यानंतर आता मी बाहेर आलेली आहे आणि हे सगळं बाहेरून जेवढं मला जमेल तेवढं मी इथे तुम्हाला दाखवते, कारण आतमध्ये व्हिडिओ काढायला किंवा फोटो काढायला स्ट्रिक्टली बंदी होती, त्यामुळे मी इथे काही फोटोज किंवा व्हिडिओज काढलेले नाही आहेत. सगळ्यांना इथे बंदी आहे. तर मी इथे देवाचं दर्शन घेऊन बाहेर आल्यावरती इकडे बघा खूप सारे आपल्याला देव दिसतील. छान छान छोटे छोटे मंदिर बांधून देवांचं दर्शन करायला भेटत आहे. आणि एका बाजूला इथे जे कोणी मदर्स असतील, आई असतील, यांना बाळांना स्तनपान करायचं आहे त्यासाठी उत्तम सोय. इथे पाण्याची सोय होती, पिण्याच्या पाण्याची. चला आता आपण हळूहळू करून पुढे जाऊया. इथेही आपल्याला बघा देवांचे दर्शन होते आणि इथेही do not touch असं लिहिलेलं आहे, म्हणजे इथे कोशालाही आपण हात लावू शकत नाही आणि इकडचे आपले नियम पाळायलाच हवे. चला शिवा स्टॅच्यूजवळ आता आपल्याला जायचं आहे, त्यामुळे आता इथून आपल्याला हळूहळू वरती जायचं आहे. मंदिरात वरती आल्याच्या नंतर इथे पायऱ्या जातात, तिथून आपल्याला हळूहळू करून वरती जायचं आहे. तर एक एक करत आपण वरती जाऊया आणि किती छान वाटतंय ना. इकडचे पत्रे तर बघा ना किती सुंदर आहेत, मस्त वाटतात आहेत. म्हणजे असं वाटतच नाही की पत्रे काहीतरी डिझाईन केल्यासारखं दिसत आहे, पण छान वाटत आहे. ते आपलं टेम्पल होतं. चला आपण इथे आलो होतो, ते दर्शनही खूप छान झाले. आणि ते बघा आता आपल्याला जायचं आहे तिथे. तर आता अशा पायऱ्या चढायच्या आहेत. तिथे 2 ऑप्शन आहेत, मी मगाशी सांगितले, लिफ्टसुद्धा आहे, पण आपण सुंदर अशा पायऱ्या चढत चढत तिथे वरती पोचायचं आहे. खूप छान वाटतंय. चला आता आपण जाऊया.
ह्यासोबत तुम्हाला एक सांगते की आमच्या ग्रुपमध्ये आम्ही जे 8 जण आहोत त्याच्यामध्ये आज एका व्यक्तीचा बड्डे आहे. ती व्यक्ती कोण आहे हे तुम्ही ओळखा, मी तुम्हाला नंतर सांगेलच आज कोणाचा बड्डे आहे. तोपर्यंत आपण इकडचा नजारा घेऊया जरा. चला, छान अशा पायऱ्या, छान असं ढगाळ असं मस्त वातावरण आहे आणि हे बघा मस्त हिरवंगार सुंदर असं आपण मगाशी जो नजारा बघितला होता ते सगळं तिथे समुद्रकिनारी आहे. हे आपण मगाशी तिथूनच एंट्री घेऊन आतमध्ये आलो. ह्या टेम्पलमध्ये आपण दर्शन घेतलं आणि इथून आता पायऱ्या चढत आपण वरती चाललेलो आहोत. चला जाऊया आता वरती. जसे आपण पायऱ्या चढत वरती वरती चाललोय ना तसं आपल्याला खालचा परिसरही खूप छान दिसतो, कारण की समुद्रकिनारा असल्यामुळे आणखीनच सुंदर दिसत आहे. आणि अजून आपण थोडं वरती गेलं की आपल्याला महादेवांचंही दर्शन होईल. चला हळूहळू अजून आपण पुढे जाऊया आणि बघूया अजून काय आपल्याला बघायला भेटते. सानवी
जाऊया आणि आपले शंकर महादेवाचं दर्शन घेऊया. शिव यांचं दर्शन होणार आहे आपल्याला सुंदर असं. गौरांश, गौरांश मनापासून भक्ती आहे, त्यांनी ठरवलं मी पायऱ्या चढत चढतच जाणार आहे. बघा गौरांश पूर्ण पायऱ्या चढत येत आहे वरती. गौरांशची आमच्या भक्ती मोठी आहे देवावर. चटके लागतात आहेत, दगडी लागतात आहेत, तरी तो चालतोय. आता ह्या पायऱ्याही तो चढत जाणार आहे वरती. गौरांश आज खूप दमला असेल, पण तरी सुद्धा त्याने आपले प्रयत्न काही सोडलेले नाहीयेत. हे बघा,
हे बघ, असं फास्ट चालायचं. एवढा फास्ट.
श्री संधारा रामेश्वरा देवांचंही दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. गौरांश इथे मस्त रमून गेलं या परिसरामध्ये. खरं तर इथे कोणीही रमून जाईल असाच परिसर आहे. मस्त निसर्गरम्य असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. छान खूप वाटत आहे. आपल्या महाराष्ट्रात ना खूप सारे ठिकाणं आहेत जिथे आपण जातच नाही. खरं तर आपल्याला अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन भेट दिली पाहिजे, कारण की खूप सुंदर सुंदर असे आपल्याही इथे मस्त ठिकाण आहेत. आता आपण इथून केवळ एंट्रन्स घेऊया आणि इथे आतमध्ये बघा काय काय आपल्याला बघायला भेटणार आहे.
आगे
चला.
नारद के आगे सिर दर्द दोबारा शुरू हुआ। यह सही नहीं, आत्मलिंग किसी अकेले की संपदा नहीं बन सकता। वो लोक मंगल के लिए बना है। ऐसी हालत में गणेश जी की याद आई।
वे गणेश जी के निकट गए।
बात मान रावण बहुत खुश हुआ। पूजा खत्म कर जल्दी लौटने की बात कर उसने आत्मलिंग स्थान जाने की पूजा करने निकल पड़ा। गणेश जी ने वचन का दिखावा कर रावण का नाम लेकर तीन भूस्पर्श करवाया।
तुम्हाला जो या ठिकाणी आवाज येतो, या ठिकाणी कथा चालू आहे. खूप छान अशी कथा आहे, त्या आधारित वरती ना हे सगळं असं बनवलेलं आहे. खूप सुंदर असं वाटतंय आणि थंडगार आहे इथे, मस्त वाटतंय. एक कथाही ऐकायला भेटली, छान वाटलं. तर चला मी तुम्हाला पूर्ण हे दाखवते काय आहे कसं आहे.
रावण बहुत क्रोधित हुआ, दुखी हुआ। उसकी सारी कोशिश बेकार रही। रावण दुखी होकर चीख पड़ा, क्रोधित हुआ। वो नहीं जानता था कि ये ब्रह्मचारी वेश में खड़े गणेश जी हैं। रावण के सिर पर जोर से प्रहार किया। गणेश जी के सिर पर गड्ढा पड़ा।
गोकर्ण क्षेत्र के पश्चिम आग्नेय भाग में स्थित गणेश जी के सिर पर गड्ढा आज भी देखने को मिलता है। शायद इस पुराण कथा को जीवित रखने के लिए ही इसे बनाया गया।
अपनी सारी ताकत लगाकर उसने शिवलिंग को जमीन से ऊपर उठाने की कोशिश की, संभव नहीं हुआ। लेकिन गोकर्ण अर्थात गाय के कान के रूप में वही रह गए।
वही भूकैलाश पर प्रसिद्ध शिव क्षेत्र है। यही आज का गोकर्ण है। यहाँ से ठीक उत्तर दिशा में है। आगे बढ़ते हैं। भूख पर शिव के आदमी को रावण ने उठाने का प्रयास किया, परंतु उनका प्रयत्न निष्फल हो गया। महाबलशाली होने पर भी रावण आखिर को उठा नहीं सका। इस कारण गोकर्ण का शिवलिंग महाबलेश्वर का नाम पड़ा। रावण क्रोधित हुआ और उसने हाथ में आए हुए लिंग के भाग को तोड़कर जगह जगह फेंक दिया।
तीन वेळा हाक मारतात, पण ते येत नाही.
एक पांच स्थानों में उस पर शिवलिंग।
व्हिडिओ करते, चालेल ना? मी बोलू ना?
ये पांचों स्थान महाशिव क्षेत्र हैं। वे हैं
गोकर्ण का महाबलेश्वर।
धारेश्वर,
गुणवल्ली,
आगे की पूजा।
एशिया खंड में ही पाया जाता ये एक अनोखा मंदिर है।
दर्शकों को मोहित कर जाता है।
ऊंचाई के साथ साथ कलाकारों की कारीगरी से सुंदर मूर्तियां।
सब देखिए और मुरुडेश्वर की कृपा।
देखना एवं
चला आता आपण बाहेर जाऊया.
कोण आहे गौरांश? बाप्पा आहे. जेवढ्या पायऱ्या चढून गेल्या तेवढ्या पायऱ्या परत उतरत येतं. गौरांशने ठरवलं होतं मी पायऱ्या चढत जाणार आणि पायऱ्या उतरत येणार, मनोभावे श्रद्धा करणार देवावर. हो ना गौरांश? हा हा. आता परत उतरायचंय, चला.
कार देता कार.
हे बघा दगडी आहेत, तरी बघा कसा चालतोय, त्याला काहीच नाही. आमच्या पायांना दगडी लागतात पण गौरांश काय थकला नाही. परत तो एवढ्या पायऱ्या आता तो उतरणार आहे. मस्त आवाज काढत काढत उतरतोय.
शब्द.
आता आम्ही रिटर्न निघालो, खाली उतरत आहोत, परत जसं आलो तसंच जायला. तिथे आम्ही जाऊन आलो पण एकदम जवळ नाही झालं, कारण की काम अजून खूप बाकी आहे. पुढच्या वर्षी आम्ही परत येणार आहे आणि मी माझ्या नवऱ्यालाही सोबत घेऊन येणार आहे. हा बघा माझा गौरांश. मस्त जेवून वगैरे आम्ही ह्या हॉटेलमध्ये प्युअर व्हेज त्या हॉटेलमध्ये जेवून आता गौरांश आलेला आहे त्या आईस्क्रीम खायला. चला मस्त असं ह्या ठिकाणाचं आम्ही जेवलेलो आहोत. मिनी थाली घेतली होती, भात होता, सांबार होता, भाजी होती, पापड, लोणचं, असं हलकं जेवण केलं, कारण की आता वाजले होते 4. 3 वाजता दरवाजा ओपन झाला होता तिकडचा, तिथे आम्ही गेलो, दर्शन घेतलं, सगळं फिरून खाली येईपर्यंत 4 वाजून गेले. त्यामुळे आम्ही हलकंसं असं जेवण आता जेवलो. आता आम्ही रिटर्न जायला निघालेलो आहोत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं एका व्यक्तीचा बड्डे आहे, तर ती व्यक्ती आहे माझी वहिनी, श्रुती वहिनीचा आज वाढदिवस आहे. तर आता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत, त्यानंतर बघू, अजून काही विचार नाही केला आहे, तरी पण बघूया. Let's go. खूप उशीर झाला आहे आपल्याला आणि आता आपण इथे पोचलेलो आहोत. 9:30 वाजलेले आहेत. चला आता पहिला आपण मस्तपैकी इथे केळीच्या पानात जेवण करून घेणार आहोत. इकडची हीच तर खरी गंमत असते की आपल्याला केळीच्या पानात यांचं मस्तपैकी सांबारा खायला भेटतो. आमच्या जागेवर पोचलेलो आहोत आणि आज आहे श्रुती वहिनीचा वाढदिवस. तर चला आपण आता वहिनीच्या बड्डेचा केक कटिंग करूया, कारण की आता खूप उशीर झाला आणि आम्ही सगळे जमलेलो आहोत. पटकन केक कटिंग करूया, खाऊया आणि मस्त आराम करूया. आणि उद्यापासून आपली नवरात्री चालू होत आहे, तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
इकडे बघा.
Birthday to you.
Happy birthday.
Gaurang, happy birthday.
हो ना. हा, चला.
हे नाही बाबू, चॉकलेट नाही, काय
बोला ना, बार बार दिने शानू बोल ना.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो
चला चला चला, ये काका ये, आई ये.
गौरांचं केक कटिंग चालू आहे आमच्या.
हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you.
हे
प्लेटी नाही भेटल्या.
राहू दे, असेच हातात घेऊया.
आणि त्याला दे एकदा काप.
हा वहिनी, त्याला उठव, नाही तर केक आहे ना असं स्मॅच होऊन जाईल पूर्ण.
नाही तर केक डबल होईल.
चला जावा लवकर झोपा.
त्याला बाजूला घे. हा, तू कापू नको.
छी, सुरी मी कापते ते, मी कापते.
द्या तू.
जा प्रथमेश.
बरं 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 बरं, मामा जाऊन
सगळे वरचे व्हाईट चॉकलेट मीच खाल्ले.
जा प्रथमेश, काप.
खाली टाकले.
काका.
खूप छान असा आजचा आपला दिवस गेलेला आहे. छान छान फोटो काढायला भेटले, मस्त फिरलो, एन्जॉय केले. आता आपण मस्त घरी आलो. वहिनीचा बड्डेही छान असा सेलिब्रेशन करून झालेला आहे. चला तर आजचा आपला हा व्हिडिओ इथे संपलेला आहे. परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.